मित्रांनो, राज्यात 10 लाखापेक्षा जास्त घरकुलांना मंजुरी देण्यात आलेली आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या लक्ष्यांकामध्ये वाढ करून राज्यासाठी 33,40,000पेक्षा जास्त घरकुलं नव्यानं मंजूर करण्यात आलेले आहेत. याचबरोबर आवास प्लसच्या अंतर्गत घरकुलाच्या सेल्फ सर्वेक्षणासाठीची असलेली मुदत ही आता 18 जून 2025 करण्यात आलेली होती. याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नवीन लाभार्थी अर्ज करत आहेत. अर्ज केलेल्या मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर होत आहे. मंजूर करण्यात आलेल्या लाभार्थ्यांच्या घरकुलाच्या बांधकामासाठी पुढे मंजुरी दिली जात आहे आणि अशा प्रक्रिया पार पडत असतानाच 30 मे 2025 रोजी नव्यानं पात्र करण्यात आलेल्या, मंजूर करण्यात आलेल्या लाभार्थ्यांची प्रायोरिटीनुसार लाभार्थी यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हीच नवीन अपडेट लाभार्थी यादी आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कशी पाहायची हेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, Marathi Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, ही घरकुलाची यादी पाहण्यासाठी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. या लिंकवरती क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. मित्रांनो, या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला वेगवेगळे ऑप्शन दाखवले जातात. याच्यामध्ये आपल्याला आवास सॉफ्टच्या अंतर्गत घरकुलाच्या यादीची लिंक आहे. या आवास सॉफ्टवरती आपल्याला क्लिक करून याच्यामध्ये रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर याच्या अंतर्गतची प्रत्येक ऑप्शन हे प्रत्येक ऑप्शन महत्त्वाचे आहे. याच्या अंतर्गत वेगवेगळ्या प्रकारानुसार यादी असेल, सगळ्या माहिती आपण पाहू शकता. आणि याच्याचमध्ये सर्वात खाली I section दाखवण्यात आलेले आहे. आयच्या अंतर्गत 3 ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेले आहेत. या तिन्ही ऑप्शनच्या अंतर्गत घरकुलाचे मंजूर असलेली लाभार्थी संख्या, त्याच्यामध्ये प्रवर्गनिहाय SC, ST, open जे काही असतील त्यानुसार आपण पाहू शकता. आणि याच्यामध्ये शेवटचे जे 3 नंबरचे ऑप्शन आहे, हे 3 नंबरचे ऑप्शन आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. मित्रांनो, या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाहू शकता, आपल्याला सर्वात वरती राज्य निवडायचे आहे. महाराष्ट्र निवडल्यानंतर तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची यादी पाहिजे तो जिल्हा येथे निवडायचा आहे. परत त्याच खाली आपल्याला तालुका निवडायचा आहे. जो तुमचा तालुका आहे तो या लिस्टमध्ये बघून निवडू शकता. तर तालुका निवडल्यानंतर त्याच्या अंतर्गतचे गाव आपल्याला दाखवली जाईल. लिस्टमध्ये जे तुमचे गाव आहे ते सिलेक्ट करून घ्या. निवडल्यानंतर रिपोर्टवरती क्लिक करायचे, म्हणजे की सबमिटवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर खाली बघू शकता, त्या गावातील असलेल्या लाभार्थ्यांची सर्व माहिती दाखवली जाईल. याच्यामध्ये ॲप्लिकेशन नंबर, त्या लाभार्थ्यांचे पूर्ण नाव, त्या लाभार्थ्यांच्या वडिलाचे नाव, त्या लाभार्थ्यांचा प्रवर्ग आणि प्रवर्ग नसलेली असलेली प्रायोरिटी जी असेल ती प्रायोरिटी या ठिकाणी दाखवली जाते. अशा प्रकारे अगदी सिंपल 2 मिनिटांमध्ये कुठल्याही प्रकारचं कुठलेही काही त्याच्यामध्ये जास्त डिटेल्स न टाकता फक्त आपला जिल्हा, तालुका आणि गाव टाकून आपली ही यादी पाहू शकता. तर मित्रांनो, या वेबसाईटची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची अशी माहिती होती. हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांना नक्की शेअर करा व अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.